शॅम्पू दोन्ही पण आणलेत ना? कम्प्लीट केअर पण आणलाय आणि अँटी डॅन्ड्रफचं पण आणलंय.
हम्म.
छान छान. जशी लिस्ट दिली होती तेवढं सगळं घेऊन आलेत.
ओके.
हम्म?
हम्म.
चाललंय या ऑर्डरी टाकायच्या होत्या आपल्या, ते सामान घेऊन आलं. वाट बघत होती मी ह्यांची. आले कामावरनं लवकर आले, ऑर्डरी पॅकिंग करायचंय म्हणून. शॅम्पू आहेत दोन प्रकारचे आपल्या, ह्या फेअरनेस क्रीम आहेत, बघू शकता तुम्ही ह्या फेअरनेस क्रीम आहेत. आणि हे फेस वॉश आहेत आपले red and glow, red and glow face wash आहेत.
हम्म.
पिंपल्ससाठी, काळे डाग वगैरे असतात त्याच्यासाठी चांगले. हे नीम सोप साबण आहे. कुठं गेली ती काढत होता ना तुम्ही? हां. नंतर ही भाजलं खरचटलं किंवा काळे डाग असतील ते डाग घालवण्यासाठी ही उंडो विलिंग नावाची क्रीम आहे.
हम्म.
हे सगळे प्रोडक्ट आलेत का? युरिप्लस लिक्विड हे काय काम करतं? मुतखड्यासाठी काम करतं युरिप्लस लिक्विड.
हम्म.
एका महिन्याचा कोर्स द्यायचा आहे, त्याच्यासाठी ह्या तीन बॉटल लागतात.
हो.
एका महिन्याच्याच तीन बॉटल असतात, दहा दिवसाला एक बॉटल संपवायची असते. ही मॅक्सियमची ही आहे कॅप्सूल आहे.
टॅबलेट.
Shampoo, fairness cream, face wash, साबण चालतंय.
हम्म. झालं की आता.
हां, तर अशा प्रकारचं प्रोडक्ट आहे आपल्याला. हे सगळ्या ऑर्डर पॅक करायचे आणि टाकायचे कुरिअरला.